अगो बाय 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 बाय, काय सेवा चालली काय
पहिलवान.
बापून मला काय दिलंय बघ.
साखर दिली, किलो किलो दिली. हा ताडे.
नितीन भजे खा.
अयो मामा धड ताडे.
दुखत आहे काय?
साखर तीन कुठं टाकली बघितली का?
दुखणार काय झालंय?
हम्म. थंडी ताप.
मामा थंडी ताप.
पाया पडायचं तुम्हाला.
जाऊ दे आता.
पडा पडा पडा, तसं नाही.
थोडे उठून बसले असते बरं वाटलं असतं.
हा
नको नको नको, लई बेकारी मग. नाही आता.
मी एवढं डिटेल आलंय तिथून येतोवर येऊस तर
नितीन भजे खा.
तो का मामा मी तर मुंग्या होणार रातभर आता.
अयो लय घाण आहे.
तायडे अजिबात हुशार नाही तायडी.
ए भजे खाऊन दे दो भाई, गरम आहे तो.
नितीन भजे खा ना.
मग पाया पडते की.
जाऊ दे आता लई लई तब्येत डाऊन आहे.
जे आवडत नाही ते कमवून देतात तुम्ही.
दीदी तू काय कर.
मला तर काहीच आवडत नाही तरी खाते मी.
<laughs> तुला काय
साष्टांग नमन हे माझे.
<laughs> जाऊ दे. भजे खा.
काय ना मला गोड म्हणून लिंबू
नितीन
हम्म?
जागा खाते मी.
भजे गरम आहेत ना.
ना मामा भजे नको मला, क्लिप आहे दाताला.
त्यांचं लय आवड आहे.
हम्म.
बघा ना गोड राहील म्हणून लिंबू ही करतोय मी.
दादाचा भाऊ ना?
माझा
दादा दादा
हा
माझा पाचा दादा.
ते परत टाकणार टाकणार
दादा कुठे?
दादा ते इथे
नाही मला चेहरा ओळखतो.
त्यांचे मोठे भाऊ.
हा मग तेच म्हणतो ना.
छान झालं का?
हा.
भूकच नाही.
हा मामा कसं सांगायचं आता तिला आईवणी झालंय, चवच गेली तोंडाची
चार वाजता पोळ्या खाल्ल्यात आम्ही. कोणाची?
तुझी ना.
ती तुझी.
माझी वेळ चव गेली नाही म्हणलं हो.
हा मग
भूक नाही म्हणलं, पोळ्या चार वाजता खाल्ल्या जाता.
भूक नाही.
आणि ह्यो का पहिलवान बसलाय उघडं बांबू
नाही उभा राहून जा तिकडं का मग.
मी ना कठीण केली.
आणि तसाच आलाय का?
हम्म.
गावातून नाही आला, इथं आल्यावर कपडे काढले.
असं होय. नाही नाही डोकं नाही धुतलं का? बरं नसतं सोन्या ती.
बरोबर असं म्हणूनच बसलं आधी पुसलं जा अख्खं डोकं ती गाठ्यात
हम्म. आता तुला यातलं काय आवडत नाही? चपात्या केल्या काय तुला मग?
नाही पोळ्या आवडत आहे.
आवडत ना? गोड म्हणलं तुझं काय जवळच आहे.
तरी खातोय.
तो काय म्हणला माहिती का सकाळी?
हम्म.
सकाळी ते म्हणला मम्मी रोज पुरण करीत जा आणि रोज पोळ्या करीत जा.
का?
हा म्हणजे मामी घरातून हल्ल्यात नाही पाहिजे बारा वाजता.
रोज पोळ्या करीत जा आणि पुरण वाटाय पाहिजे
मा मामाने काय करायचं मग? मामा काय होतंय?
थंडी ताप.
यो मामा मामा वरून फक्त यो तोंडच उघड नाही तर काहीच नाही जा.
मामाचं तोंड बघ.
मामाला जरा श्रीमंत बेटा यायला बसलाय. दुखत आहे आमच्या माग पडू द्या मला पाया.
हा ते
अगं राहू दे ना आता.
नाही नाही
चार लेकर राहणार चार.
तिळगुळ घ्या.
ती तसेच तुम्ही तसेच पुढे द्या आम्हाला. नाना जेवायला थांबलेत नाना ती मला जायचंय.
मग जेव इथंच.
मला भूकच नाही पण
पप्पा
हम्म.
जायचं थोडं खायचं त्यांचं.
ही सांगा ना. बघा ना आता नितीन.
पाया पडा की, मी तर नाही पडणार.
काय आता तुम्हाला हातात मला पायाचे पाय पाडायचे काय नाही होत.
मन की पा टांगड्यावर डोक्यावर ठेवू म्हणून बाहुबली.
कटप्पा.
राहू दे.
पटक्यास पडा सोनून ताई माझ्या पाया पडणार आहेत परत. मला त्यांना तिळगुळ द्यायचं आहे.
ताई तिळगुळ दे का तिला.
हा
अयो इथलाच घ्यायचा तायडीला द्यायचा.
हा तसंच असतं लेण्याला महत्व.
तायडे ती काय म्हणते? आमचं आलं बघ एक पिल्लू आलं बघितलं का?
मागच्या वेळेस डब्यात भरून ठेवलं
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
चल
होता. हा.
आणि ती तुम्हाला जरा.
ए राहू दे, माझा राहणार असतं जरा.
मांजर इथं आली हो का.
बर काजल मायावरचा गिर थांब मी घेतो नाही तर.
तसं नसतं. हा पण तुम्हाला यांना पाय पडायचं नसतं.
नाही म्हणूनच मी हातात घेतो ना.
तिळगुळ तर घेऊ दे ना.
जर सोनू तुला तिळगुळ.
ओय, मला उतरू द्या.
हा तायडी उठली आता.
बघ ताई पहिलवान आला मी पटांगणात जाते जरा आता.
वा वा, साष्टांग दंडवत घातलाय तायडीने.
ताई धरते तिळगुळ तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तुझे तायडी मामी तेवढी झाली उंचीला. तायडी धर.
दाजी पण ना.
नको नकाय नका तायडे,
तिळगुळ घ्या.
पडू द्या.
नको नको धर. ही ही घे ना तुला थोडा सोन धर थोडा. मिक्स केला का सोन्या?
आवडत नाही मला खरंच.
आपला आवडता हिरो आहे कृष्णा, कृष्णा द
एवढं घेऊन जा.
ते मला कसं वाटतं माहिती का, ती ज्युनियरची सिरियल यायची का पहिली, त्यातलं जे जे हे होता का सेम तसं आहे ते.
लॉर्ड. हम्म हम्म बघ सोन्या, तुला एक नाव दिलं.
खावा.
होय हो मामी
तवाच आहे ना?
दवासाचे.
ते सेम तसं दिसतं त्याच्यासारखं.
आणि विशेष विशेष सोन्या पलीकडे तो हे कर, नाव सुद्धा बघा फक्त आहे वाता सोन्या आपला.
हा पिवच्या जागे ऐकायला त्यांनी काऊन काय
ही कस काय कस काय मामा हुकलंय ती का चुकून शाळेत काय
K R U S K R I
क्या राहायचं ती
care आहे ना बघ.
S H N A.
त्यांच्याकडून झालंय तसं टाकण्यात ना.
काय काय नाही नाही शाळेत आहेच ना, आहेच.
आता हे सर लोकांना सांगितलं ना, मी ऐकतो सगळीकडे, पण सर लोकांनी
हा
दिदे तर तांब्या दे ग.
लिहायच्या टायमाला काय करतात, मराठीत सांगितलं कृष्ण मग ती के आर यू करतात, यू करतात.
इंग्लिश मध्ये लिहायचं काही जख मारू त्यांची त्यांना.
अ?
मी
मग आपलं आय लिहायचं.
आहेच आहे.
मम्मी काय एवढं
मामा कसं काय चाललंय बाकीचं?
मामाला करू दे आराम.
नाही डोकं
थांब ना मामा लय बारीक बोलतोय.
आ, गोळ्या खाल्ल्या त्यांनी आताच गोळ्या खाल्ल्या.
हा मामा इलेक्शन जवळ आलंय मामा, इलेक्शन जवळ आलंय.
हम्म कशाचं?
माय पैसे संपले, हजार रुपये अकाउंटला फक्त.
माय पाचशे येतं.
अहो मग पाच लाख रुपये द्या की.
पाचशे आहेत ना, तू उभा तर राहा, मग पाच काय ते.
बघा आमदार ते पाच हजार रुपये पाचशे.
होय सोन्या
जेव्हा तुझ्या लाख येते तेव्हा माझ्याकडे पन्नास येते म्हणायचं.
एवढं माझं
सो मामा कसं हो?
ही माझंच आहे बाई.
तुझे
तायडे पप्पा तुला देत नाहीत ना पैसे?
माझ्याकडे पाचशे रुपये.
बघा तुमच्या वर चढ निघाली ती.
काल बाजारातले उरलेले पण ह्यानीच घेतलंय.
कार सोन्या तिचे पैसे घेतो.
माहीतच नाही तिचे माझे पैसे नाही तर
हातावर काय लिहिलंय बघ, हात कर हात कर असं के वा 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 नाद आहे तुला बी म्हणायचं.
के
हे जा, कर कर बिडी कर बिडी.
आम्ही येऊ का आता? Bye bye.
बिडी करायची आम्हाला.